भारतात आणीबाणी लागू केल्याच्या घटनेला आज एकोणपन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. हा भारताच्या इतिहासातील काळा दिवस मानला जातो. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशाची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात असल्याचं कारण सांगून लागू केलेली देशव्यापी आणीबाणी एकवीस महिने लागू होती. इंदिरा गांधी यांनी या काळात भारताच्या प्रशासनाचे सर्वाधिकार आपल्या हाती घेत निवडणुका अमर्यादित काळासाठी पुढे ढकलल्या. जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस यांच्यासारख्या अनेक राजकीय विरोधकांना तुरुंगात डांबण्यात आलं. प्रसारमाध्यमांच्या अधिकारांवर गदा आणली गेली. जनता आणीबाणीच्या विरोधात ठामपणे संघर्षासाठी उभी राहिली. समाजवादी पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी आणीबाणी विरोधात तीव्र लढा दिला. काल संसद भवन परिसरात बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दिवसाचं स्मरण केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दिवसाचं स्मरण करत देशात पुन्हा कधीही आणीबाणीसारखी परिस्थिती येणार नाही इतकं मजबूत संविधान आणि लोकशाही निर्माण करण्याचा संकल्प आपण सगळे करूया असं आवाहन यावेळी केलं.
ये पचास साल इस संकल्प के हैं कि हम गौरव के साथ हमारे संविधान की रक्षा करते हुए, भारत के लोकतंत्र, लोकतांत्रिक परंपराओं की रक्षा करते हुए देशवासी संकल्प लेंगे कि भारत में फिर कभी कोई ऐसी हिम्मत नहीं करेगा जो पचास साल पहले की गई थी और लोकतंत्र पे काला धब्बा लगा दिया गया था। हम संकल्प करेंगे जीवंत लोकतंत्र का, हम संकल्प करेंगे भारत के संविधान की निर्दिष्ट दिशा के अनुसार जन सामान्य की के सपनों को पूरा करना।
देशात लोकशाहीची हत्या करून त्यावर वारंवार हल्ले करण्याचा काँग्रेसचा मोठा इतिहास आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये याच दिवशी काँग्रेसनं लादलेली आणीबाणी हे त्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आणीबाणीच्या घटनेचा निषेध करताना म्हटलं आहे. आणीबाणीच्या विरोधात संसदेपासून रस्त्यावर उतरून आंदोलन करणाऱ्या असंख्य सत्याग्रही, सामाजिक कार्यकर्ते, कामगार, शेतकरी, तरुण आणि महिलांच्या संघर्षाला शहा यांनी अभिवादन केलं आहे.